नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे साठवणीचा जैन पद्धतीचा काळा मसाला. याला काही ठिकाणी साठवणीचं तिखट किंवा काळा मसाला असेही म्हटलं जातं. करायला हे खूप सोपं आहे आणि एकदा करून ठेवलं की आपण वर्षभर त्या तिखटाचा वापर करू शकतो. यामध्ये कांदा लसणाचा वापर नाही, पण हा मसाला वापरल्यावर आपल्याला भाजीला दुसरा कोणताच मसाला वापरावा लागत नाही. एकदा करून ठेवायचा आणि वर्षभर त्याचा आपण वापर करू शकतो. त्यासाठी कोणत्या मिरच्या वापराव्यात, साठवणीची पद्धत कशी असावी आणि भाजणी कशी करावी आणि साहित्याचं प्रमाण मी अगदी सविस्तर सांगितलंय, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. चला तर कसं करायचं ते आता आपण पाहूया. जैन पद्धतीचा काळा मसाला करण्यासाठी मी इथं एक किलो वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी अर्धा किलो बॅडगी आणि अर्धा किलो संकेश्वरी मिरच्या घेतल्यात. या दोन्हीपासून तयार होणारी चटणी मध्यम तिखट होऊ शकते. तुम्हाला जर जास्त तिखट चटणी हवी असेल तर मात्र संकेश्वरी थोडंसं कमी करून त्या बदल्यामध्ये लवंगी मिरच्या ॲड करू शकता आणि त्यापासून तयार होणारी चटणी थोडीशी तिखट होऊ शकते. एक किलो हे वाळलेल्या मिरच्या चार ते पाच तास उन्हामध्ये वाळवल्या आहेत, त्यामुळे कडकडीत वाळलेल्या आहेत. जर ह्या मिरच्या जास्त वेळ उन्हात राहिल्या तर त्याचा तयार होणाऱ्या चटणीचा रंग नंतर बदलतो, त्यामुळे फक्त चार ते पाच तासच ऊन द्यायचं. आणि जर तरी सुद्धा जर मिरच्या वातट असतील तर कढईमध्ये थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचं, गरम करून घ्यायचं, म्हणजेच मिरच्याचा म्हणजे तिखटाचा रंग सुद्धा छान राहतो आणि मिरच्या कांडल्या पण छान जातात. आता तिखटासाठी लागणाऱ्या इतर साहित्यामध्ये इथं पाव किलो खडा मीठ घेतलेलं आहे. हे खडा मीठ उन्हात वाळवून घ्यायचं. जर उन्हात वाळलेलं नसेल तर कढईमध्ये थोडं वेळ कोरडंच गरम करून घ्यायचं. एक किलो मिरच्यासाठी मी इथं चारशे ग्राम वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मात्र ताजंच कापून घ्यायचं, असं पूर्ण पांढरं शुभ्र आत असलं पाहिजे आणि त्याला खवट वास वगैरे असं असायला नको किंवा खूप जुनं वगैरे खोबरं वापरायचं नाही, ताजंच खोबरं घ्यायचं, म्हणजेच तिखटाचा चव आणि सुवासही छान येतो. जर जून वगैरे असेल तर तिखटाचा रंगही नंतर बदलतो आणि त्याला कुबट वास यायला सुरुवात होते. त्यामुळे खोबरं मात्र घेताना ताजंच असं छान घ्यायचं आणि सुकलेलं पूर्ण असलं पाहिजे. आता इतर साहित्यामध्ये शंभर ग्रॅम जिरे, शंभर ग्रॅम मोहरी, शंभर ग्रॅम तीळ घेतलेला आहे आणि दोनशे ग्रॅम धने घेतलेले आहे.
पंचवीस ग्रॅमच्या प्रमाणामध्ये मेथीदाणे, खसखस आणि ओवा घ्यायचा आहे. पंधरा ग्रॅम लवंग आणि पंधरा ग्रॅम दालचीन घ्यायचं आहे. कुंड पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे. याचे छान तुकडे करून फोडून घ्यायचं आणि हे तेलात घातल्यानंतर हे छान फुललं जातं. प्रमाणामध्ये मिरी, मसाला वेलदोडे, सुंठ, तमालपत्र, हिंगडीचा खडा आणि हिरवं वेलदोडे लागणार आहे आणि एक जायफळ आपल्याला घालावं लागणार आहे. आणि आपल्याला सर्व सामान इथं तळण्यासाठी आणि नंतर तेल गरम करून घालण्यासाठी इथं पाव किलो तेल लागणार आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची आणि गॅस कढई तापल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये हे खोबरं जे आपण किस मिक्सरला लावून घेतले ते घालायचं. कोरडंच भाजायचंय, एकदम मंद आचेवरती खमंग होऊपर्यंत हे परतायचंय. करपू मात्र अजिबात द्यायचं नाही. आता दुसऱ्या गॅसवरती आपण तीळ भाजून घ्यायचंय. सलग घालून मंद आचेवरती भाजून घ्यायचंय. मसाला जितका छान भाजला जाईल तितका आपलं चटणीची चव छान येते. तीळ थोडंसं भाजलं गेलं, त्याचा आकार वाढला गेला की त्यामध्ये आपण आता जिरं घालायचंय. दोन्ही मिश्रण थोडा वेळ गरम करायचं, लगेच भाजलं जातात ते. आणि त्यामध्येच आता आपण खसखस घालायची. मंद आचेवरती हे एकत्रित छान भाजून घ्यायचं. खमंग भाजल्याचा वास येऊ लागला तर हे आपण आता काढून घ्यायचंय. त्यासाठी एका टोपलीमध्ये थोड्याशा मिरच्या काढून घ्यायचा आणि त्यावरती हा मसाला ओतून घ्यायचा. तर परत ही कढई गॅसवरती ठेवून द्यायचं. आता कढईमध्ये मोहरी घालायचं आणि जे आपण पाव वाटी पाव किलो तेल घेतलं होतं त्यातलं थोडंसं तेल घालायचं आणि हे छानसं भाजून घ्यायचंय. आणि ती तडतडू लागली की लगेच काढून घ्यायचं. कढईमध्ये मेथी मेथी दाणे घालायचं आणि त्यामध्ये अगदी एक चमचा तेल घालायचं आणि मेथी दाणे छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. मेथी दाणे खमंग लालसर झाल्यावरती हे काढून घ्यायचंय. ओवा कोरडच भाजून घ्यायचंय.
थोडंसं गरम झाल्यावरती हे काढून घ्यायचं. मध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि तेल थोडंसं तापू द्यायचं. थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये हळकुंड फोडून घालायचं. छानसं तळू द्यायचंय. हळकुंड फुगलं जातं. गॅस एकदम बारीकच ठेवायचा, म्हणजे छान हळकुंड फुललं जातं. तेलामध्ये आणखीन थोडंसं तेल घालायचं आणि आता बाकीचं साहित्य आपण तळून घेऊया. त्यासाठी त्यामध्ये दालचीन, लवंग, मसाला वेलदोडे, हिरवे वेलदोडे, मिरं, सुंठ आणि जायफळ. मंद आचेवरती हे छान तळून घ्यायचंय. हे तळत असताना थोडंसं उडायची शक्यता असते, त्यामुळं या पद्धतीनं तोंडावरती धरायचं आणि छान मंद आचेवर हे तळून घ्यायचंय. छानसं तळल्यानंतर हे काढून घ्यायचंय. यातलं तेल पूर्ण निथळून घेऊन काढायचं. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्ये आता आपण तमालपत्र गरम करून घ्यायचंय. असं गरम झालं की काढून घ्यायचं. शेजारी खोबरं सुद्धा तांबूस भाजले गेलंय, हे आता थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता गॅसवरती परत कढई तापवायला ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंगडी आपण आधीच तळून घेतलंय, आता एक हिंगडीचा खडा टाकायचा. थोडंसं ते गरम होऊ द्यायचं. तळू लागली की मग त्यामध्ये आपण हे धने घालायचे.
मंद आचेवरती हे छानसं खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचंय. धने भाजल्याचा खमंग सुवास येऊ लागला की धने हे मसाल्यावरती काढून घ्यायचं. किलो तेलातील थोडंच तेल आपण मसाला भाजण्यासाठी वापरलेला, आता शिल्लक राहिलेलं सगळं तेल कढईमध्ये गरम करायचं. एकदम कडक होऊ द्यायचंय. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये हिंगडीचा खडा शिल्लक राहिलेला घालायचा आणि तेल छानसं तापू द्यायचं. हिंगडी खडा छान तळला गेला तर हे काढून घ्यायचं आणि हे मसाल्यामध्ये घालून घ्यायचं. आणि हे तेल आता गॅस बंद करून पूर्ण थंड होऊ द्यायचंय. पूर्ण थंड झाल्यानंतर एका डब्यात घालून आपण तिखट कांडतो तिथं घेऊन जायचंय ते.
भाजून घेतलेला मसाला आणि मिरच्या एकत्रित मिरची कांडप मशीनवरती छानसं कांडून घ्यायचं. चाळून घेऊन परत एकदा कांडप मशीनमध्ये घालून त्यावरती आपलं जे शिल्लक राहिलेलं तेल घालायचं आणि परत कांडून घ्यायचं. म्हणजे आपलं अगदी छान मऊशार असं आपलं हे तिखट तयार होतं.
आपलं साठवणीचं काळं तिखट तयार झालेलं आहे. हे आपण निर्जंतुक केलेल्या एखाद्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवायचं. पण चिनी मातीची बरणी चांगली भाजलेली असली पाहिजे, नाहीतर त्यातलं तेल शोषलं जातं आणि चटणी कोरडी होऊ शकते. त्यामुळं शक्यतो चिनी मातीची भाजलेलीच बरणी असावी, नाहीतर शक्यतो अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं अधिक उत्तम. हे असं भरून ठेवल्यानंतर त्याला एअरटाईट करून आपण वर्षभर त्याचा वापर करू शकतो. आणि रोजच्या वापरासाठी एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे याला हात लागत नाही आणि ही बरणी छान राहते. आणि ज्या ठिकाणी रोजचा हात लागत नाही अशा ठिकाणी ही बरणी ठेवून द्यायची, म्हणजेच वर्षभर ही हे तिखट खूप छान राहतं आणि आपण वर्षभर त्याचा भाजीसाठी वापर करू शकतो. तुम्ही या पद्धतीनं अशी असं हे तिखट करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.